असो, ज्या वेळेला शुकदेवजी महाराजांची पहिली भागवताची गुरु म्हणजे राधा राणी. एक दिवस असंच क्रीडा चालू असताना राधा राणीच्या मनामध्ये आलं, गोलोकामध्ये बरं का, राधा राणी विचार करते आहे की कालांतराने कलियुग निर्माण होणार आहे आणि कलियुगामध्ये जर लोकांना जर अत्यंत कमी अवधीमध्ये जर उद्धार करून घ्यायचा असेल तर भागवताची निर्मिती होणे फार गरजेचं आहे. लोकांच्या कल्याणार्थ शुकदेवजी महाराजांना मृत्यू लोकामध्ये पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. जनमानसामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बघा, त्या राधा राणीने शुकदेवजी महाराजांना मृत्यू लोकामध्ये जाण्यासाठी भाग पडलं. पण शुकदेवजी महाराज राधाराणीला म्हणताय, राधाराणी मी मृत्यू लोकामध्ये जाणार नाही. का शुकदेवजी? ते पोपट म्हणताय मी जाणार नाही म्हणे मृत्यू लोकामध्ये. राधाराणी तुम्हाला माहित नाही, मृत्यूलोक साधा नाहीये म्हणे, हा मृत्यूलोक फार भयानक आहे. ह्या मृत्यूलोकामध्ये गेलं की ती जी माया आहे ना म्हणे, माया ही माणसाला तिच्या ताब्यात करून घेते म्हणे. कसाही मनुष्य असला तरी ही माया जी आहे, ही माया जी आहे ना म्हणे, ही माया मनुष्याला तिच्या ताब्यात करून घेते. मी नाही जाणार म्हणे मृत्यू लोकामध्ये. पण राधा राणीनी समजावलं शुकदेवजी महाराजांना, मी तुम्हाला वचन देते, तुम्ही मृत्यूलोकामध्ये गेल्यानंतर मायेचा तुमच्यावरती प्रभाव पडणार, हा मायेचा तुमच्यावरती प्रभाव पडणार नाही म्हणे. आणि मग राधा राणीने असं म्हटल्याबरोबर शुकदेवजी महाराज मृत्यूलोकामध्ये येतात. कुठे? गोलोकावरून निघाले आणि मृत्यूलोकामध्ये आले कैलाश पर्वतावरती. आता हे कैलाश पर्वत जे आहे, कैलाश पर्वत म्हणजे अमरनाथ. ह्या अमरनाथ वरती, ह्या पर्वतावरती शुकदेवजी महाराज येऊन पडले, पण एका पक्षिणीच्या उदरामध्ये, पक्षिणीच्या गर्भामध्ये शुकदेवजी महाराज जाऊन पडले.
आणि तिथे झालं काय माहिती का, ते पक्षिणी जी होती, पक्षी आणि पक्षिणी, कालांतराने काही दिवसानंतर त्या पक्षिणीने त्या बाळाला जन्म दिला, म्हणजे अंड स्वरूपामध्ये पक्षिणीने अंड स्वरूपामध्ये जन्म दिला. ते अंड त्या प-, कैलास पर्वतावरती, अमरनाथावरती त्या ठिकाणी पडलेलं आहे. आणि कैलास पर्वतावरती कोण राहतं? कैलास पर्वतावरती आहे म्हणजे भोलेनाथ. कालो का काल महाकाल भगवान भोलेनाथ माता पार्वती सहित कैलासावरती विराजमान आहे. पण भोलेनाथ कायमस्वरूपी समाधीस्थ अवस्थेमध्ये आहे, ध्यानास्थ अवस्थेमध्ये आहे. माता पार्वती त्या ठिकाणी शेजारी बसलेली आहे आणि ते अंड स्वरूपामध्ये शुकदेवजी महाराज पाठीमागे पडलेले आहेत. नारदजींनी विचार केला, जर जगाच्या कल्याणार्थ, जगाच्या कल्याणाचा विचार जर करायचा असेल तर शुकदेवचा जन्म होणं अत्यंत महत्वाचं आहे. शुकदेवजी महाराज या अंड्यातून बाहेर येणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून नारदाने विचार केला, काहीतरी नाटक मलाच करावं लागेल म्हणे, कारण माझ्याशिवाय काही गोष्टी अशक्य आहे. आणि मग नारद म्हणजे काय? नारद, ज्याची कुठलीच गोष्ट रद्द होत नाही ना त्याला नारद म्हटलं जातं. आणि मग हे देवर्षी नारदाने विचार केला की मलाच काहीतरी करावं लागेल. मी कालही तुम्हाला सांगितलं होतं नारदाबद्दल, आज तर नारद जयंती आहे. आणि मग ह्या देवर्षी नारदांनी केलं काय माहितीये का? देवर्षी नारदांनी विचार केला, कारण नारदाचं काल मी तुम्हाला बोलली होती, ज्या घरामध्ये भांडणं होतात तिथली भांडणं मिटवायला नारदजी जातात आणि ज्या घरामध्ये भांडणं होत नाही तिथं भांडणं लावायला नारदजी जातात. नारदजींनी विचार केला, एकदा माता लक्ष्मी आणि नारायणाच्या मध्ये, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीमध्ये मी एकदा भांडण लावलंय म्हणे, ब्रह्मदेवामध्ये आणि त्याच्या पत्नीमध्येही मी भांडण लावलंय, पण आजपर्यंत मी भोलेनाथामध्ये आणि माता पार्वतीमध्ये काही भांडण लावलेलं. भांडण लावायला एक नंबर आहे नारद मुनी. आणि मग भांडणच लावायचंय, निघाले कैलाश पर्वतावरती. नारायण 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 म्हणत देवर्षी नारद कैलास पर्वतावरती आलेत. पाहतायत भोलेनाथ समाधीस्थ अवस्थेमध्ये बसलेले आहेत, पार्वती माता शेजारी बसलेली आहेत. नारदाने विचार केला, आपल्यासाठी वातावरण अगदी योग्य वातावरण आहे.
आणि नारद महर्षी गेले, पार्वती मातेला नमस्कार केला आणि पार्वती माता नारद महर्षींसाठी लाडू वगैरे घेऊन आल्यात आणि नारदजींची विचारपूस करत आहे पार्वती माता. बरं का, पार्वती माता नारदजींना म्हणतायत, नारदजी बरेच दिवस झाले म्हणे तुमचं आमच्याकडे चक्करच नाही, एवढ्यात येणं जाणं बंद केलं, तुम्हाला काही आमचा राग तर आला नाही ना? आपण कसं पाहुण्यांना म्हणतो, सध्या काय तुमचं प्रेम कमी झालं की काय, सध्या काय तुमचं आमच्याकडे चक्करच नाही. तसं माता पार्वती विचारपूस करू लागली नारदजींना आणि नारदजींना म्हणते आहे, पार्वती माता म्हणते एवढ्यात तुमचा चक्करच नाही. नारदजीच ते आता भांडणच लावायची ना, म्हणून नारदजी म्हणताय काय सांगू माते, सध्या माझी इच्छाच होत नाही कुठं फिरण्याची. नारदजी म्हणतायत सध्या माझी कुठेच जाण्याची इच्छा होत नाही म्हणे, आपलं आपलं बसावं, नामस्मरण करावं, कुठं जाण्याची इच्छा होत नाही म्हणे आता माझी. माता पार्वती म्हणते पण का का नारदजी तुमची का जाण्याची इच्छा होत नाही, काही झालंय काय? त्यावेळेला देवर्षी नारद म्हणतायत त्याचं कारण एकच आहे म्हणे, सध्या ना म्हणे मृत्यू लोकामध्ये लोकांच्या अंतःकरणात ना आता प्रेमच उरलेलं नाहीये म्हणे, जो तो ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी वागतो म्हणे लोक, लोकांमध्ये प्रेम राहिलेलं नाही म्हणे, मृत्यू लोकामध्ये जावंसं वाटत नाही म्हणे आता. माता पार्वती म्हणाली, अहो लोकांमध्ये प्रेम नसेल राहिलं पण आमच्या बाबतीत जर विचार केला तर आम्हा पती पत्नींचं एकमेकांवरती अतूट प्रेम आहे. नारदजी म्हणताय भगवान भोलेनाथाचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, खूप चांगली गोष्ट आहे, पण भोलेनाथ तुम्हाला सगळं सांगतात का हो? हो म्हणे. पार्वती माता म्हणे माझे पती माझ्यापासून काहीच लपवत नाही म्हणे, काही म्हणजे काहीच नाही. अहो नारदजी असं म्हणतात, माता पार्वती नारदजींना म्हणते आहे, असं म्हणतात की गुरुदेवांनी शिष्याला दिलेला गुरुमंत्र जो असतो तो गुरुमंत्र शिष्याने कधीही कुणाजवळही बोलून दाखवू नये. लक्षात राहू द्या, भागवत सांगतंय, कधीही आपल्या गुरुने आपल्याला दिलेला गुरुमंत्र कुणाजवळही बोलून दाखवू नये. आणि जर तो गुरुमंत्र आपण बोलून दाखवला तर कदाचित त्या मंत्राची असणारी ताकद, मंत्राची असणारी पावर कमी होते, हे भागवतामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. पण माता पार्वती म्हणते माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती इतकं प्रेम, इतकं प्रेम की माझ्या नवऱ्याने मला त्यांना दिलेला गुरुमंत्र सुद्धा सांगितलाय म्हणे.
माझ्या नवऱ्याने त्यांना मिळालेला गुरुमंत्र सुद्धा मला सांगितला. नारदजी म्हणताय, खरंच माते एवढं प्रेम करता म्हणे तुमचे पती तुमच्यावरती? हो म्हणे, एवढंच नाही, भगवंताने जर भक्ताला काही साक्षात्कार दिला, ज्या वेळेला आपण भगवंताचं स्मरण करतो, ध्यानास्थ होतो, ध्यानास्थ अवस्थेमध्ये प्रभू परमात्म्याची जर आपल्यावरती कृपा झाली तर भगवंत आपल्या डोळ्यांसमोर त्याचं मूळ स्वरूप आपल्याला दाखवतो. अहो त्याचं मूळ स्वरूप सगुण स्वरूपाचं दर्शन देतो. आणि माझ्या पतीला भोलेनाथांना जे जे स्वरूप प्राप्त झालेलं आहे, राम प्रभू रामरायांनी ज्या वेशामध्ये भोलेनाथाला दर्शन दिलेलं आहे ते सुद्धा मला अनुभवाने वर्णन करून भोलेनाथांनी सांगितलंय. एवढंच नाही, श्रीकृष्ण परमात्मा कोणत्या कोणत्या रूपामध्ये कशी कशी झाकीमध्ये दिसतात तेही माझ्या पतीने मला सांगितलंय म्हणे. खूप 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 प्रेम करता म्हणे माझे पती माझ्यावरती, अपार प्रेम करतात, अपार प्रेम. त्या वेळेला नारदजी म्हणताय, माते नशीबवान आहेस गो तू, अगं तुझे पती तुझ्यावरती एवढं प्रेम करतात का ग? मग तुला तुझ्या नवऱ्याने हे पण सांगितलं असेल ना की त्यांच्या गळ्यामध्ये जी मुंडमाळा आहे ती मुंडमाळेमध्ये कुणाकुणाचे मुंडके लावलेत, तुला हे सांगितलं असेल ना ग तुझ्या पतीनी? एवढ्या वेळापर्यंत माझं प्रेम माझं प्रेम म्हणणारी पार्वती माता आता मात्र तिचे डोळे सजल झाले आणि विचार करू लागली, अरे बापरे काय झालं म्हणे, माझ्या पतीने माझ्यापासून ही गोष्ट का लपवली असेल म्हणे. एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतात पण गळ्यामध्ये असणाऱ्या मुंडमाळांबद्दलचा आजपर्यंत माझ्या पत-, पतीने मला सांगितलेलं नाही. कुणाची मुंडकी घालून फिरतात म्हणे माझे पती. आणि एकदा का बाईच्या मनामध्ये असा संशय आला की मग बाईचं अवघड काम आहे, अवघड. माता पार्वतीला मात्र राग आला आणि नारदजींनी पाहिलं आपलं काम झालंय म्हणे, आपल्याला जे हवं होतं ते काम झालंय. माता पार्वतीचा चेहरा नारद मुनींनी पाहिला आणि नारद मुनी माता पार्वतीला म्हणताय, माते आता मी येतो बरं का ग, आता पुढचं पुढं तुम्ही पाहून घ्या काय करायचं ते. आणि नारदजी निघाले आणि बाहेर निघता निघता भोलेनाथ समाधिस्थ अवस्थेतून बाहेर आले आणि मातेकडे जात होते. तेवढ्यात नारदजींनी पाहिलं आणि नारदजी म्हणताय, बरं झालं भोलेनाथा तुम्ही लवकर उठलात, माता पार्वती तुमची वाट पाहते आहे, मातेला तुमची खूप आठवण येते आहे, थोडं लवकर जा तुम्ही मातेकडे.
भगवान भोलेनाथ म्हणतायत, ज्या अर्थी तुम्ही बाहेरून निघताय, आतून बाहेर निघताय, त्या अर्थी नक्कीच काहीतरी गडबड घोटाळा झालेला आहे. आता जिथे जिथे नारद जाऊन पोहोचतील तिथे तिथे गडबड घोटाळा होणार म्हणजे होणार. आणि भगवान भोलेनाथ मध्ये जात आहे, पण इकडे मातेने काय केलंय, मातेला एवढा राग आला, एवढा राग आला, अंगावरती सुंदर वस्त्र परिधान केलेली होती, मातेने अंगावरची सुंदर वस्त्र काढून टाकली, अंगावरचा शृंगार सगळा दाग दागिने काढून टाकले, मलिन वस्त्र परिधान केले, अस्ताव्यस्त झालेली ती केश रचना घेऊन ती माता माता मात्र कुठे निघून गेली, कोप भवनामध्ये निघून गेली. कोप भवन म्हणजे काय माहितीये का? पूर्वीच्या काळामध्ये मोठ्या मोठ्या महालांना कोप भवन असायचं. कोप भवन म्हणजे काय, घरामध्ये जर काही वाद विवाद झाले आणि एखाद्या व्यक्तीला जर खूप राग आला तर त्याने घर सोडून बाहेर जायचं नाही, त्याने त्या कोप भवनामध्ये जाऊन बसायचं. आणि कोप भवनामध्ये जो गेलेला असेल त्याच्याबद्दल बाकीच्यांनी समजून घ्यायचं, काहीतरी झालंय, याला राग आलेला आहे, मग तिथे मनवायला जायचं. आत्तासारखं नाही, आत्ता जर राग आला तर लोक घर सोडून बाहेर जातात आणि जीवाचं बरं वाईट करतात, पण पूर्वीचा काळ होता तो कोप भवन बांधलेले असायचे, घर सोडून जायचं नाही, कोप भवनामध्ये जाऊन बसायचं, काय रडायचं असेल ते तिथे रडायचं. आणि भगवान भोलेनाथ गेले, माता पार्वती कोप भवनामध्ये बसलेली होती. भगवान भोलेनाथ कोप भवनामध्ये गेले, मातेकडे गेल्यानंतर भोलेनाथ मातेला म्हणते म्हणताय का ग, काय झालंय म्हणे तुला, अशी मलिन वस्त्रने घालून तू या ठिकाणी बसलेली आहे, डोळे मात्र सुजलेले आहे, रडून रडून व्याकुळ झालेली माता पार्वती भगवान भोलेनाथांच्या समोर आणि आणि मुद्द्यावरतीच बोलू लागली. का हो म्हणे, तुमचं माझ्यावरती खूप प्रेम आहे ना म्हणे, मग आजपर्यंत तुम्ही माझ्यापासून एक गोष्ट का लपवली म्हणे. भगवान भोलेनाथ म्हणताय, मी तुझ्यापासून काहीच नाही लपवलं ग माते, काहीच नाही लपवलं. मग मला सांगा, तुमच्या गळ्यामध्ये असणारी ही मुंडमाळा कुणाची आहे? हे मुंडके तुम्ही कुणाची गळ्यामध्ये घालून फिरताय? ज्या वेळेला भोलेनाथांनी पाहिलं, मातेला तर याचा राग आलाय, भोलेनाथांना थोडं हसू आलं अगोदर. अगं एवढंच ना, तू मला कधी सांगायची वेळच येऊ दिली नाही, कधी मला चान्सच दिला नाही तू की हे मुंडकी कुणाची आहे सांगण्याची. बरं ऐक, आता मी तुला सांगतो, ही गळ्यामध्ये असलेली जी मुंडकी आहेत ना, हे एक एक मुंडकी तुझी आहे.
तुझ्या प्रत्येक अवताराचं एक एक मुंडकं मी माझ्या गळ्यामध्ये प्रेमाचं प्रतीक म्हणून घातलेलं आहे. प्रत्येक क्षणी तुला प्रत्येक वेळेला वेगवेगळा अवतार घ्यावा लागलेला आहे आणि मी मात्र तेवढा एकच आहे. आता मात्र मातेला अजूनच राग आला, मातेला अजून राग आला. माता म्हणू लागली, का हो तुम्ही तर महाकपटी निघाल्या म्हणे, माझा प्रत्येक वेळेला जन्म बदलतोय, अवतार बदलतोय आणि तुमचा एकच, असं का? असं कुठलं अमृत पिलंय तुम्ही की तुम्हाला मरणच येत नाही? मला मरण येतं आणि तुम्हाला मरणच येत नाही. काय औषध घेतलंय म्हणे तुम्ही मला सांगा. तेव्हा मात्र आता मात्र भोलेनाथांचे डोळे सजल झाले. आता भोलेनाथांना वाटलं आता काही खरं नाही, आता स्त्री हट्ट आहे, सांगावाच लागेल. आणि म्हणून भोलेनाथांनी माता पार्वतीला सांगितलं, अगं मी अमर कथा त्याचं रसपान केलेलं आहे, मी कथामृताचं अमृत प्राशन केलेलं आहे, म्हणून मला मृत्यू नाही. पण आता जर तुझी खूपच इच्छा असेल तर सांगतो म्हणे मी तुला अमर कथा. पण ऐक, ही जी अमर कथा, अमर कथा म्हणजेच ही श्रीमद भागवत कथा, ही व्यक्तीला अमर करणारी कथा आहे. महाराज म्हणतायत ही व्यक्तीला अमर करणारी ही जी कथा आहे, ही जी अमर कथा आहे, ही अमर कथा भगवान भोलेनाथ माता पार्वतीला सांगतायत. पण अगोदर अमर कथा श्रीमद भागवत कथा श्रवणाचे नियम माहीत असू दे म्हणे. ही श्रीमद भागवत कथा श्रवण करत असताना पहिला जो नियम आहे तो नियम म्हणजे कथा ऐकत असताना श्रोतुवर्गाने वक्त्याच्या समोरच बसून कथा ऐकली पाहिजे. वक्त्याच्या पाठीमागे बसून कधीच कथा ऐकू नये, त्याचं पातक त्या श्रोत्याला लागत असतं. हे भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला सांगितलेला नियम आहे. पुढे जाऊन महाराज म्हणतायत, भगवान भोलेनाथ दुसरा नियम सांगत आहे, कथा श्रवण करत असताना कोणीही कथेमध्ये बोलू नये. बोलायचंच असेल तर फक्त जय श्री कृष्ण बोलावं. आणि तिसरा नियम सांगितलेला आहे, श्रीमद भागवत कथा श्रवण करत असताना कोणीही झोपू नये, पातक लागतं म्हणे त्याचं.
हे भगवान भोलेनाथाने, मी नाही सांगते हं, भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला सांगितलेली ही श्रीमद भागवत कथा श्रवणाचे नियम आहे. कुणीही झोपू नये, पातक लागतं म्हणे. आणि मग माता पार्वतीने सगळे नियम ऐकले, पुढ्यात बसली आणि भगवान भोलेनाथ म्हटले, ऐक पार्वती, मी तुला कथा आता सांगायला सुरुवात करतो आहे, पण ऐक, माझा नियम आहे, मी कथा सांगत असताना डोळे उघडे ठेवून मी कथा सांगत नाही, तर मी डोळे बंद करून तुला कथा सांगणार आहे. भगवान भोलेनाथ म्हणताय मी डोळे बंद करून कथा सांगणार आहे, पण मी सांगत असलेली कथा तू ऐकते आहे की नाही हे मला कसं कळणार? मग तू मला मधून मधून हुंकारा देत चल. हम्म हम्म अशा पद्धतीचा तू मला हुंकारा देत चल, म्हणजे मला कळेल की मी सांगत असलेली कथा तू श्रवण करते आहे. आता भगवान भोलेनाथाने माता पार्वतीला कथा सांगायला सुरुवात केली. माता पार्वती कथा श्रवण करते आहे आणि कथा श्रवण करत असताना माता पार्वती आणि भोलेनाथाच्या व्यतिरिक्त अजून तिथं कोण आहे? भगवान भोलेनाथाला वाटतंय आता आपण इथं दोघंच नवरा बायको आहे, पण त्यांच्यामध्ये तिसरा तिथे होता. कोण? तुम्ही कथा श्रवण करताय ना, मग सांगा मला कोण होता तिथं? कोण? हो, पाठीमागे पडलेला पक्षिणीच्या, पक्षिणीने घातलेला ते पाठीमागे अंड पडलेलं होतं ना भगवान भोलेनाथाच्या पाठीमाग. आता मात्र पहिल्या दिवसाची कथा सुरू झाली आणि ते अंड थोडं थोडं शाबूत व्हायला लागलं. आता तेही कथा ऐकू लागलं ना, त्या अंड्यामध्ये कोण आहे? शुकदेवजी आहेत. शुकदेवजी त्या अंड्यामध्ये पक्षी स्वरूपामध्ये आहे, पोपटाच्या स्वरूपामध्ये आहे. पहिल्या दिवसाच्या कथेने, श्रीमद भागवताच्या महात्म्याने ते जे अंड होतं ते शाबूत झालं. दुसऱ्या दिवसाची कथा चालू झाली आजची. दुसऱ्या दिवसाच्या कथेने ते अंड फुटलेलं आहे, पक्षी बाहेर आलेला आहे. तिसऱ्या दिवसाची कथा अमृत कथा आहे. अमृतवाणी श्रवणाने ते पक्षी, शुक पक्षी, ते पोपट हसू लागलेला आहे. आणि चौथ्या दिवसाची कथा ऐकून तर त्याला एवढा आनंद झालेला आहे, कारण चौथा दिवस म्हणजे कथेचा चौथा दिवस म्हणजे कसला दिवस असतो? आनंदाचा दिवस. काय काय आनंद आहे चौथ्या दिवशी? तर माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्माचा उत्सव म्हणजे चौथा दिवस आहे.
आणि मग चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस, आणि जशी की भगवान भोलेनाथांनी दशम स्कंदाला प्रारंभ केला, त्या दशम स्कंदामध्ये प्रवेश केल्याबरोबर माता पार्वतीला मात्र त्या ठिकाणी माता पार्वती समाधिस्थ अवस्थेमध्ये गेली. काही काही ठिकाणी उल्लेख आलेला आहे माता पार्वतीला झोप लागली, पण माता पार्वतीला झोप लागली नाही बरं का. हो, पार्वती माता आहे, तिला कुठं झोप लागेल का? जगाची जननी आहे ती, तिला झोप नाही लागली. दशम स्कंद हे श्रीमद भागवताचं दशम स्कंद हे म्हणजे भगवंताचं हृदय आहे. आणि ज्या वेळेला दशम स्कंदामध्ये मनुष्य प्रवेश करतो त्यावेळेला बसलेला प्रत्येक जीवात्म्याला देहाचा विसर पडतो. हा आहेच दशम स्कंद तसं, जीवात्म्याला देहाचा विसर पडतो. ज्या वेळेला उद्धवजी आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा संवाद दशम स्कंदामध्ये सुरू होतो त्यावेळेला माता पार्वतीला समाधिस्थ अवस्थेमध्ये जाती. आता मात्र ते शुकदेवजी महाराज, अंड्यातून बाहेर निघालेले शुकदेवजी महाराज माता पार्वतीकडे बघत आहे. आणि माता पार्वतीकडे बघत असताना शुकदेवजी महाराज म्हणतायत, आता जर हुंकारा महादेवाला गेला नाही तर कथा इथेच बंद पडेल, अर्धवट कथा राहून जाईल. म्हणून शुक जे शुकदेवजी होते, अंड्यातून बाहेर निघालेला पक्षी, तो माता पार्वती सारखा आवाज काढू लागला आणि हुंकारा देऊ लागला. हम्म हम्म. माता पार्वती मात्र समाधिस्थ अवस्थेमध्ये आहे, हुंकारा मात्र शुक देत आहे, कारण भगवान भोलेनाथांनी मात्र डोळे बंद केलेले आहे. दशमस्कंद झालं, श्रीमद भागवत कथा पूर्ण झाली. आणि कथा संपल्यानंतर ज्या वेळेला भगवान भोलेनाथाने जय जयकार केला, त्या जय जयकाराच्या आवाजाने माता पार्वती देहभानावरती आली. आणि देहभानावरती आल्यानंतर माता पार्वती भगवान भोलेनाथाला माता पार्वती म्हणू लागली की म्हणे, आतापर्यंत तुम्ही दशम स्कंदापर्यंत मला कथा सांगितली, पण उद्धव आणि श्रीकृष्ण परमात्मा ज्या वेळेला संवाद करत होते तिथून पुढे काय झालं म्हणे सांगा मला. त्यावेळेला भगवान भोलेनाथ म्हणतात, अगं काय ग बोलते तू, मी तर ती त्याच्या पुढचंही अकरावा स्कंद तुला सांगितला, बारावाही स्कंद मी तुला सांगितला, आणि तू मला म्हणते की तिथून पुढचं सांगा. माता पार्वती म्हणे नाही, दशम स्कंदामध्ये उद्धवजी महाराज गोपाल कृष्ण परमात्म्यापर्यंत येतात तिथपर्यंतच मी कथा ऐकली आहे, त्याच्या पुढे मी कथा ऐकली. अगं जर तू कथा ऐकली नाही तर मध्ये हुंकारा कोण देत होत?
तेवढ्यात माता पार भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचं लक्ष मात्र त्या पक्षाकडे गेलं, त्या पोपटाकडे गेलं. पोपटाचं बारीकसं ते पिल्लू आहे, छोटासा पक्षी आहे. आणि त्या पक्षाने पाहिलं भोलेनाथाचं लक्ष माझ्याकडे गेलं. भगवान भोलेनाथाला समजलं याने मात्र चोरून katha ऐकली आहे. चोरून katha ऐकणं अपराध आहे म्हणे. पक्षी पुढे पळतोय, शुकदेवजी पुढे पळत आहेत आणि भगवान भोलेनाथ मागून पळत आहेत. शुकदेवजी पुढे, भोलेनाथ मागे, शुकदेवजी पुढे, भोलेनाथ मागे. आणि पळता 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 भगवान भोलेनाथाच्या पुढे असणारे शुकदेवजी महाराज कैलाश पर्वताच्या खाली असणाऱ्या बद्रीनाथ धाम. बद्रीनाथ धाम म्हणजे साक्षात स्वर्ग आहे. शास्त्र सांगतं बद्रीनाथ म्हणजे साक्षात स्वर्ग आहे. आणि त्या ठिकाणी असणारे वेदव्यास आणि वेदव्यासांची जी पत्नी आहे त्या पत्नीचं नाव सांगितलेलं आहे वटिका. वेदव्यासांची पत्नी बाहेर दोघंही बसलेले होते बद्रीनाथ धामामध्ये आणि त्या ठिकाणी बसलेले असताना ती पत्नी आपल्या पतीला वेदव्यासजींना सांगते आहे, अहो आपलं आता वय होत आलं, म्हातारं होत आलो म्हणे आपण, तरीही अजून आपल्याला पुत्र प्राप्ती नाही. वेदव्यासजी म्हणताय जशी भगवंताची इच्छा असेल तसंच होणार, काळजी करू नको. असं म्हणत असतानाच त्या वेदव्यास ऋषींच्या पत्नीला जांभाळी आली. बोलता बोलता जशी जांभाळी आली, तिने जसा आ केला, आ केल्याबरोबर त्या ठिकाणाहून उडत येणारा शुक पक्षी म्हणजे तो पोपट जसा आला तसा त्या वेदव्यासजींच्या पत्नीच्या मुखामध्ये गेला आणि मुखामधून तो ज्या वेळेला उदरामध्ये गेला त्या वेळेला तो गर्भस्वरूपामध्ये गेला. बघा हा, गोलोकामधून आलेले शुकदेवजी अमर katha श्रवण केली आणि अमर katha श्रवण करून आता बद्रीनाथ धामामध्ये येऊन मात्र वेदव्यासजींच्या पत्नीच्या उदरामध्ये जाऊन बसलेले आहेत.